नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण दिनांक नऊ ऑगस्टच्या महत्त्वाच्या घटना, जन्म, मृत्यू पाहणार आहोत. असेच अजून माहिती पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आमच्या चॅनलवरील नवनवीन असेच माहिती तुम्हाला तात्काळ मिळू शकेल. चला तर मग आज आजचे जागतिक दिन पाहू. नऊ ऑगस्ट क्रांती दिवस. नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी लोकांचा आंतरराष्ट्रीय दिवस. आजच्या महत्त्वाच्या घटना. नऊ ऑगस्ट अकराशे त्र्याहत्तर पिसाच्या मनोराचे बांधकाम सुरू झाले. हा मनोरा बांधण्यास दोनशे वर्षे लागली आणि चुकीने तो तिरका बांधला गेला. नऊ ऑगस्ट अठराशे ब्याण्णव थॉमस एडिसन यांना दुहेरी तार यंत्राचे पेटंट मिळाले. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस चंद्रशेखर आझाद आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काकोरी रेल्वे स्थानकावर सरकारी खजिना लुटला. नऊ ऑगस्ट एकोणीसशे बेचाळीस क्रांती दिन. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस अमेरिकेने दुसरा अणुबॉम्ब जपानच्या नागासाकी या शहरावर टाकला. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पासष्ट मलेशियातून बाहेर काढल्यामुळे सिंगापूर हा देश स्वतंत्र झाला. आपल्या इच्छेविरुद्ध स्वतंत्र झालेला हा जगातील एकमेव देश आहे. नऊ ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याहत्तर वॉटरगेट प्रकरण. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष रिचर्ड निक्सन यांनी राजीनामा दिला. नऊ ऑगस्ट एकोणीसशे त्र्याण्णव चलो भारत चळवळीच्या सुवर्ण जयंती सांगता समारंभानिमित्ताने सरहद गांधी खान अब्दुल गफार खान यांच्या टपाल तिकिटाचे प्रकाशन. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर पंतप्रधानाच्या विरुद्ध कोर्टात जाण्यास मनाई करणारे विधेयक संसदेत मंजूर करण्यात आले. यावेळी बरेच विरोधी पक्षनेते तुरुंगात होते. नऊ ऑगस्ट दोन हजार भाभा अणुसंशोधन केंद्राचे संचालक डॉक्टर अनिल काकोडकर यांना दिल्ली येथील इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल रिसर्च या संस्थेचा सुवर्ण महोत्सवी गौरव पुरस्कार जाहीर.
नऊ ऑगस्टचे महत्त्वाचे जन्म. नऊ ऑगस्ट सतराशे चोपन्न वॉशिंग्टन शहराचे रचनाकार, फ्रेंच अमेरिकन वास्तुविशारद आणि स्थापत्य अभियंता पियर चार्ल एल्फंट यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चौदा जून अठराशे पंचवीस. नऊ ऑगस्ट सतराशे शहात्तर इटालियन रसायनशास्त्रज्ञ अमेडिओ अव्होगॅड्रो यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू नऊ जुलै अठराशे छप्पन्न. नऊ ऑगस्ट अठराशे नव्वद संगीत सौहार्दमधील धैर्यधराच्या भूमिकेत गाजलेले गायक, अभिनेते, संगीत सूर्य केशवराव भोसले यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चार ऑक्टोबर एकोणीसशे एकवीस. नऊ ऑगस्ट एकोणीसशे नऊ ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कन्नड साहित्यिक, शिक्षणतज्ज्ञ व इंग्रजी वाङ्मयाचे गाढे अभ्यासक डॉक्टर विनायक कृष्ण गोकाक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे ब्याण्णव. नऊ ऑगस्ट एकोणीसशे वीस घाल घाल पिंगा पिवाऱ्या माझ्या परसात या कवितेमुळे परिचित असलेले भावकवी क्र ब निकुंभ यांचा जन्म. नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंच्याहत्तर भारतीय अभिनेते आणि निर्माते महेश बाबू यांचा जन्म. नऊ ऑगस्ट एकोणीसशे एक्क्याण्णव अभिनेत्री व मॉडेल हंसिका मोटवानी यांचा जन्म. नऊ ऑगस्टचे महत्त्वाचे मृत्यू. नऊ ऑगस्ट एकशे सतरा रोमन सम्राट ट्राजन यांचे निधन. तर त्यांचा जन्म अठरा सप्टेंबर त्रेपन्न. नऊ ऑगस्ट अकराशे सात जपानी सम्राट होरिकावा यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ ऑगस्ट एक हजार अठ्ठ्याहत्तर. नऊ ऑगस्ट एकोणीसशे एक मराठी रंगभूमीचे जनक विष्णुदास अमृत भावे यांचे निधन. नऊ ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस हुगो बॉस कानीचे संस्थापक हुगो बॉस यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ जुलै अठराशे पंच्याऐंशी. नऊ ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर उर्दू शाहीर व गीतकार जान निसार अख्तर यांचे निधन. तर त्यांचा जन्म चौदा फेब्रुवारी एकोणीसशे चौदा.
नऊ ऑगस्ट एकोणीसशे शहाण्णव जेट इंजिनचे शोधक फ्रँक वॉल्टलेट यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक जून एकोणीसशे सात. नऊ ऑगस्ट दोन हजार दोन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अनुयायी शांताबाई दानी यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक जानेवारी एकोणीसशे अठरा. नऊ ऑगस्ट दोन हजार पंधरा भारतीय पत्रकार, लेखक आणि कवी कायार सिंहनाथ राय यांचे निधन. तर त्यांचा जन्म आठ जून एकोणीसशे पंधरा. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.